नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. T E T, TET, C T E T या परीक्षासाठी आपल्याला भारताचे काही पोर्टल्स आहे, शैक्षणिक पोर्टल्स, त्याची माहिती आज आपण इथं पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वयंप्रभा आणि पी एम ई विद्या या दोन पोर्टलचा अभ्यास करणार आहोत. तर भारताचे डिजिटल शिक्षण प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आणि प्रत्येक व्यासपीठावर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी स्वयंप्रभा आणि पी एम ई विद्या या उपक्रमांची अंमलबजावणी भारत सरकारतर्फे करण्यात येते. तर स्वयंप्रभा ही एक free D T H channel आहे शिक्षणासाठी आणि पी एम ई विद्यासुद्धा या स्वयंप्रभा अंतर्गत सुरू असलेला एक शैक्षणिक उपक्रम आहे. तर एक राष्ट्र एक डिजिटल शिक्षण प्लॅटफॉर्म असं या स्वयंप्रभा आणि पी एम ई विद्याचा नारा आहे. भारताच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून एक मजबूत, लवचिक, सर्वसमावेशक डिजिटल शिक्षण प्रणाली तयार करण्याचे ध्येय या पोर्टलनी साध्य केलेले आहे. या प्रणालीचा उद्देश शहरी आणि ग्रामीण भागातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत दर्जेदार शैक्षणिक साहित्य पोहोचवणे हा आहे, ज्यामुळे शिक्षणातील अडथळे दूर होतील. म्हणजे जे शिक्षणापासून दूरस्थ आहेत, दूर आहेत, अशा ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांपर्यंत दर्जेदार शैक्षणिक साहित्य पोचवणारे हे पोर्टल आहे स्वयंप्रभा आणि पी एम ई विद्या. तर स्वयंप्रभा आणि पी एम ई विद्या हे या ध्येयपूर्तीसाठीचे दोन प्रमुख स्तंभ आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत शिक्षण पोचवणाऱ्या ही ही जी ध्येय आहे, या ध्येयपूर्तीचे स्तंभ म्हणजे स्वयंप्रभा आणि पी एम ई विद्या. तर पहा, स्वयं प्रभाची सुरुवात दोन हजार सतरा साली झालेली आहे, तर पी एम ई विद्याची सुरुवात दोन हजार वीस साली झालेली आहे. स्वयंप्रभा ही उच्च शिक्षणासाठी मोफत डी टी एच चॅनलच्या माध्यमातून एक मजबूत पाया घालते, तर पी एम ई विद्याचा शुभारंभ दोन हजार वीसला झाला. कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षणासाठी एक बहुआयामी आणि एकात्मिक डिजिटल प्रणालीची स्थापना म्हणजेच पी एम ई विद्या होय. त्यानंतर पहा, स्वयंप्रभा. स्वयंप्रभा इथं खरं तर चौतीस दिलेलं आहे, पण सध्या चाळीस डी टी एच वाहिन्या या स्वयंप्रभा अंतर्गत एकत्र आलेल्या आहेत. स्वयंप्रभा हे उच्च शिक्षणासाठी मोफत डी टी एच चॅनल उपलब्ध करून देत आहे आणि याची सुरुवात सात जुलै दोन हजार सतरा म्हणजेच सात सात दोन हजार सतराला झाली. याचं स्वरूप म्हणजे इथं स्लाईडमध्ये चौतीस दिलेलं आहे, पण सध्या चाळीस डी टी एच वाहिन्यांचा समूह जो उच्च दर्जाचे शैक्षणिक कार्यक्रम प्रसारित करतो. याचा उद्देश देशाच्या कानाकोपऱ्यात विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक सामग्री पोहोचवणे हा आहे.
नेक्स्ट बघा, स्वयंप्रभाची कार्यप्रणाली कशी आहे पहा. स्वयंप्रभाचं जो प्रसारण आहे तो प्रसारण उपग्रह जी सॅट पंधरा या उपग्रहापासून केले जाते आणि प्रसारण चोवीस तास आठ सात आठवडे सुरू असतं. म्हणजेच आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास ही सेवा उपलब्ध आहे. स्वयंप्रभावरील शैक्षणिक कार्यक्रमाचे प्रसारण चालू असते आणि नवीन जी सामग्री आहे दररोज किमान चार तासाची नवीन सामग्री त्या ठिकाणी उपलब्ध असते. इथं दिलेलं आहे प्रसारण चोवीस तास जी सॅट पंधरा आणि इथं नवीन सामग्री दिले दररोज चार तासाची नवीन सामग्री, चार तास नवीन आणि पाच वेळा पुन्हा प्रसारित. म्हणजेच हे एक आणि हे पाच म्हणजे सहा, सहा चोक चोवीस, चोवीस तास याचं प्रसारण सुरू असतं. चार तास नवीन प्रसारण असतं आणि पाच वेळा पुन्हा प्रसारण असतं. आणि या प्रसार हे प्रसारण होतं गांधीनगर येथील बिसाग इथून. मग या बिसागचं लाँग फॉर्म बघा, Bhaskaracharya Institute for Space Application and Geo Informatics इथून या स्वयंप्रभाच्या चॅनलचं प्रसारण होत असतं. इथं दिले बघा बिसॅग गांधीनगर इथून जी सॅटवर आणि तिथून डी टी एच चॅनलवर आपल्या घरोघरी याचं प्रसारण होतं या चॅनलवर आणि तिथून आपल्याला घरोघरी टी व्हीवर हे चॅनल दिसतं. वेब आणि ॲक्सेससुद्धा या स्वयंप्रभाची उपलब्ध आहेत. मग वेब पोर्टल या ठिकाणी दिलेलं आहे बघा, स्वयंप्रभा गव डॉट ग G O V dot in या वेब पोर्टलवर आपल्याला इथं व्हिडिओ उपलब्ध होतात. या आणि या वेब पोर्टलची देखभाल जर कोणी करत असेल तर ती करते इन्फ्लिबीनेट. इन्फ्लिबीनेट केंद्रामार्फत याचं देखभाल होतं आणि याचा जो ॲक्सेस आहे तो दूरदर्शनचे जे फ्री डिश आहेत त्या फ्री डिशवर याचे प्रसारण होते, ॲक्सेस देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा स्वयंप्रभावर जी काही शैक्षणिक सामग्री आहे ती सामग्री पुरवण्याचं काम नऊ संस्थेमार्फत केलं जातं. इथं संस्था दिलेल्या आहेत, इथं आठ संस्था दिलेल्या आहेत पहा. स्वयंप्रभावर N P T E L, I I T, U G C, C E C ही एक संस्था आहे आणि IGNOU, N C R T, N I O S अशा पद्धतीने आठ संस्थेमार्फत शैक्षणिक सामग्री या स्वयंप्रभावर उपलब्ध करून देण्यात येते. इत मग कोणतं कोणती संस्था कोणतं कार्य करते तर इथं दिलं आहे बघा, चॅनल बावीस हे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणितासाठी, I I T.
पाल म्हणजेच ही संस्था आपल्याला त्या संदर्भातील शैक्षणिक सामग्री उपलब्ध करून देते. एन पी टी एल इंजिनिअरिंगचं साहित्य उपलब्ध करून देते. यू जी सी पदव्युत्तर अभ्यासक्रम पुरवते. सी ई सी पदवीचा अभ्यासक्रम पुरवते. इग्नो दुरुस्त अभ्यासक्रम, एन सी आर टी शालेय अभ्यासक्रम आणि एन आय ओ एस दुरुस्त दुरुस्त अभ्यासक्रम पुरवते. तर अशा पद्धतीने या संस्था स्वयंप्रभा या पोर्टलवर शैक्षणिक सामग्री पुरवण्याचं कार्य करतात. त्यानंतर पहा, एकात्मिक प्रणाली म्हणून आता पुढं आहे पी एम ई विद्या. तर ए कोविड एकोणीसच्या काळामध्ये शिक्षणामध्ये सातत्य टिकवून ठेवण्यासाठी हा एक भारत सरकारचा व्यापक उपक्रम आहे पी एम ई विद्या. आणि या पी एम ई विद्याची सुरुवात झालेली आहे सतरा मे दोन हजार वीस. तर इथं सतरा मे दोन हजार वीस दिलेलं आहे. सतरा मे दोन हजार वीसला पहिली ते बारावीचा अभ्यासक्रम तयार करण्यात आला आणि या शैक्षणिक कार्यक्रमाचं प्रत्यक्ष प्रसारण मात्र तीस मे दोन हजार वीसपासून सुरू झाले. तर या क कोविड एकोणीसच्या महामारी आणि लॉकडाऊनच्या काळात संपूर्ण देशभरात शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी पी एम ई विद्या हे पोर्टल सुरू करण्यात आले. तर याची संकल्पना होती one nation one digital education. या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला एक संघटित उपक्रम इथं देण्यात आला आणि या पी एम ई विद्याला दुसरे नाव आहे स्पंदन. स्पंदन असे सुद्धा पी एम ई विद्याला म्हटलं जातं. पुढे पहा, पी एम ई विद्याची जी रचना आहे, पी एम ई विद्याची जी रचना इथं दिलेली आहे, एक बहुआयामी शिक्षण प्रणाली आहे. तर पी एम ई विद्या यामध्ये कम्युनिटी रेडिओ आणि पॉडकास्टद्वारे प्रसारण असतं. ई कोर्सेस, स्वयं, मूक्स असे ई कोर्सेस आहेत. I I T पाल स्पर्धा परीक्षेची तयारी केली जाते. दिव्यांगासाठी ई कंटेंट आहे. दीक्षा प्लॅटफॉर्मवर अशी जोडण्यात आलेला आहे. D T H T V channels, एक वर्ग एक चॅनलसुद्धा या पी एम ई विद्यामध्ये आहेत. पहिली ते बारावीचे बारा चॅनल्स या पी एम ई विद्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एक पी एम ई विद्या हा रेडिओ, टेलिव्हिजन, ऑनलाईन आणि डिजिटल माध्यम यांना एकत्र आणून शिक्षण देणारा एक अनोखा उपक्रम आहे. पहा, रेडिओ, टेलिव्हिजन, ऑनलाईन आणि डिजिटल साधने या सर्वांना एकत्र आणून शिक्षण देणारा एक अनोखा उपक्रम आहे पी एम ई विद्या. तर पहा, पी एम ई विद्याचा जो आधारस्तंभ आहे तो आहे वन क्लास वन चॅनल. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे या P M E E Vidya portal अंतर्गत पहिली ते बारावीसाठी एकूण बारा समर्पित डी टी एच चॅनल आहेत.
प्रत्येक चॅनलवर त्या इयत्तेशी संबंधित अभ्यासक्रम दिवसभर प्रसारित केला जातो. चार तास नवीन अभ्यासक्रम, पाच वेळा पुनरावृत्ती. आणि याला जर कोणी सामग्री देत असेल तर N C R T, C I E T आणि इतर आपण मागे पाहिलेल्या संस्था शैक्षणिक सामग्री पुरवतात. तर इथं दिले बघा, पहिली ते बारावी अशा बारा इयत्तेसाठी, बारावीपर्यंत प्रत्येक इयत्तेसाठी बारा डी टी एच चॅनल आहेत. आणि याचा जर विस्तार पाहिला तर बारा चॅनलचा विस्तार दोनशे डी टी एच चॅनलपर्यंत ज गेलेला आहे आता. आणि यामुळे सर्व राज्यांना नववी, पहिली ते बारावी प्रत्येक इयत्तेसाठी प्रादेशिक भाषांमध्ये पूरक शिक्षण देणे शक्य झालेले आहे. आत्तापर्यंत संपूर्ण देशामध्ये पी एम ई विद्याचे दोनशेपेक्षा जास्त चॅनल्स उपलब्ध आहेत. बघा, महाराष्ट्रातली जर अंमलबजावणी पाहिली तर S C E R T मार्फत होते. पाच विशेष पी एम ई विद्या चॅनल्स आता उपलब्ध आहेत महाराष्ट्रामध्ये. चॅनलचं नाव इथं दिलं आहे पी एम विद्या एम एच एकशे तेरा, एम एच एकशे चौदा, एम एच एकशे सोळा पंधरा, एकशे सोळा आणि एकशे सतरा. एम एच एकशे तेरा दहावीसाठी आहे, एम एच एकशे चौदा अकरावीसाठी आहे, एम एच एकशे पंधरा बारावीसाठी आहे, एम एच एकशे सोळा नववीसाठी आहे आणि एम एच एकशे सतरा व्यावसायिक विकास शिक्षकांसाठी आहे. हे सर्व चॅनल्स चोवीस बाय सात मोडमध्ये चालवले जातात आणि एन सी आर टीच्या अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ प्रसारित करतात. चोवीस बाय सात म्हणजे चोवीस तास सात आठवडे. ओके, नेक्स्ट बघा, स्क्रीनच्या पलीकडे जाऊनसुद्धा काही म्हणजे या पी एम ई विद्या आणि स्वयंप्रभाला सोडूनसुद्धा काही रेडिओ पॉडकास्टचे उपक्रम आहेत, ते आपण पाहूया. रेडिओ, कम्युनिटी रेडिओ आणि पॉडकास्ट संबंधीचे उपक्रम. पहिला आहे एम व्ही व्ही मुक्त विद्यावाणी. या एम व्ही व्ही मुक्त विद्यावाणी हे एन आय ओ एसद्वारे चालवले जाणारे एक शैक्षणिक वेब रेडिओ, जे मुक्त शिक्षण, ओपन स्कूलिंग घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी ऑडिओ स्ट्रीमिंग करते. माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम या मुक्त विद्यावाणीद्वारे दिला जातो. ओपन स्कूलिंगसाठी मुक्त शिक्षण आहे. आणि इथं बघा, शिक्षावाणी पॉडकास्ट हे फक्त सी बी एस सीद्वारे नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यासाठी पॉडकास्ट वाहिनी आहे आणि एन सी आर टीच्या अभ्यासक्रमानुसार सुमारे चारशे ऑडिओ फाईल्स या शिक्षावाणीवर उपलब्ध आहेत. ओके, नेक्स्ट बघा, याचबरोबर या मुक्त शिक्षणासाठी सर्वसमावेशक शिक्षण आणि सुनियोजित मार्गदर्शनासाठी काही पोर्टल्स आहेत. दिव्यांगासाठी सुलभता, ॲक्सेसिबिलिटी फॉर दिव्यांग, तर दिव्यांगासाठी आहे. आणि Digital Accessible Information System D A I S Y, आपण देसी म्हणूया, तर डेसी हे दिव्यांगासाठी आहे. डिजिटल ॲक्सेसिबल इन्फॉर्मेशन सिस्टीम, दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य सुलभपणे वापरण्याची संधी. त्यानंतर बघा, डिजिटल शिक्षणासाठी मार्गदर्शक तत्व देणारा एक उपक्रम आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे प्रज्ञाता. प्रज्ञाताचा पूर्ण रूप आहे P for plan, R for review, A for arrange, G for guide, Y for टा talk, A for assign, T for track, A for appreciate. आणि याचा उद्देश आहे नर्सरीपासून बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षणाची तत्व आणि शिफारस केलेला स्क्रीन वेळ निश्चित केलेला आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांनी किती तास स्क्रीनच्या समोर बसावं किंवा मोबाईल वापरावा यावर आधारित हा उपक्रम आहे प्रज्ञाता. नववी ते बारावीसाठी स्क्रीन वेळ तीन तास देण्यात आलेली आहे. तर नर्सरी ते आठवीपर्यंत पंचेचाळीस मिनिटाचा स्क्रीन वेळ ठरवून देण्यात आलेला आहे, गाईडलाईन्समध्ये सांगण्यात आलेलं आहे प्रज्ञाता या उपक्रमामध्ये. ओके, तर अशा पद्धतीने आपण आज स्वयंप्रभा, पी एम ई विद्या आणि काही छोटे उपक्रम या ठिकाणी अभ्यासलेला आहोत. तर या चॅनलवर तुम्हाला स्वयं पोर्टल किंवा ई पाठशाला यासंबंधीसुद्धा माहिती मिळेल, तर तुम्ही नक्कीच त्याचा लाभ घ्या. याच पद्धतीने अनेक शैक्षणिक पोर्टल आहेत, त्याची माहिती अपडेट केली जाईल. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. धन्यवाद.